रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला मी पातळ पिठलं जे आपण बेसनापासून करतो तर ते दाखवणार आहे. आता काही वेळा आपण घट्ट करतो, काही वेळा गाठीसारखं पिठलं असतं तसं करतो. तर हे पाण्यात भिजवून असं गरगरीत जे आपण भातावरसुद्धा खाऊ शकतो आणि भाकरीसोबतसुद्धा, तर तसं पिठलं मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. साहित्य तुम्ही पाहू शकता. कांदा घेतलेला आहे, चार ते पाच बारीक चिरलेली मिरची घेतली आहे, लसूणच्या चार पाच पाकळ्या आणि मसाल्यांमध्ये फक्त हळद, जिरा मोहरी आणि धना पावडर टाकणार आहे आणि थोडंसं हिंग फोडणीमध्ये. तर अगदी पटकन होणारं, घाई गडबडीमध्ये हे पिठलं खूप छान लागतं. तर मी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने नक्की ट्राय करा. चला तर मग आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर सुरुवातीला आता आपल्याला बेसन भिजवायचं आहे पाण्यामध्ये. तर इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आमचे फॅमिली मेंबर चार असल्या त्या अंदाजानुसार मी इथे घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता, दोघं जण असाल तर त्या अंदाजानुसार बेसन घेऊ शकता. तर इथे मी बेसन घेतलं आहे. आता ते पाण्यात आपल्याला सुरुवातीला भिजवायचं आहे, पूर्ण पातळ करायचं आहे हे बेसन, एकही गुठळी ठेवायची नाही. मग आपण जेव्हा फोडणी टाकतो तेव्हा मग त्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजे, एकसारखं मग आपलं पिठलं पातळ होणार नाही, हे लक्षात घ्यायचं. त्यामुळे हीच प्रोसिजर इथेच करायची, एकदम पातळ करायचं हे बेसन. तुम्ही ते रुईच्या साहाय्याने सुद्धा पातळ करू शकता किंवा चमच्याच्या साहाय्याने सुद्धा. पूर्ण गाठी आपल्या मोडायच्या त्यातल्या, छोट्यातली छोटीसुद्धा एकदम प्लेन करायचे पातळ. इथे तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी गाठी दिसतात. आता ते पूर्ण आपण पातळ करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी पातळसर करून ठेवलेलं आहे मी. आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. हे साईडला ठेवूया थोडा वेळ. आता इथे मी कढई घेतलेली आहे, त्याच्यात सुरुवातीला आपण तेल टाकूया. तेल छान तापून देऊन मग आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. आता इथं तेल छान तापत आले तर सुरुवातीला आपण लसूण जी बारीक कट केलेली ती टाकणार आहोत. गॅसची फ्लेम लो ठेवायची, कारण की कढीपत्तासुद्धा तेलामध्ये तडतडतो, तेल उडतं, त्यावेळी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. कढीपत्ता टाकून घेऊ. आता आपण मोहरी टाकणार आहोत.
मोहरीला इथे छान तडका आला पाहिजे तर आपलं बेसनाला पण फ्लेवर छान उतरतो. छान तडतडली पाहिजे. आता आपण जिरे ॲड करणार आहोत त्यात. जिरे हे पटकन तेलामध्ये हे तड तडतडलं जातं. आता व्यवस्थित शेकलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. तर इथे आपण हिंग चिमूटभर टाकणार आहोत. तर हे व्यवस्थित हलवून कांदा चांगला आपला शेकून घेऊया तेलामध्ये. बेसनला फोडणी खूप महत्त्वाची असते चांगली. आपला कांदा सुद्धा शेकतोय, तर आपण आता त्याच्यामध्ये मिरची ॲड करूया. गॅसची फ्लेम लो ठेवायची मीडियममध्ये, जेणेकरून करपणार नाही आपली फोडणी. आणि हे पिठलं खरंच खूप छान लागतं आणि झटपट होतं. आपला कांदा व्यवस्थित नरमसूत झाला आहे, तर आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकणार आहोत आणि थोडीशी धना पावडर. हळद धना पावडर छान तेलात शेकून घ्यायची एकात दोन मिनटं. आता आपण त्याच्यामध्ये जे बेसन आपण पातळ करून घेतलेलं आहे ते टाकणार आहोत. पण इथे गॅसची फ्लेम लो मीडियम ठेवायची, फास्ट ठेवायची नाही, जेणेकरून फास्ट ठेवल्यावरती ते लागू शकतं. आता एकदम मी मीडियममध्ये ठेवले फ्लेम. आता ते हळूहळू टाकायचं आणि मग हलवत राहायचं, जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत याची दक्षता घ्यायची. आता आपण बेसन टाकूया हळूहळू. तुम्ही ते पाहू शकता एकदम पातळ पाण्यासारखं मी हे केलं आहे. आता कंटिन्यू हलवत राहायचं जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत सर्व बाजूने.
साईडचे जे बेसन लागतं ते सुद्धा एकसारखं करून घ्यायचं, जेणेकरून ते चिकटलं नाही पाहिजे. आता इथे मी मीडियम फ्लेमवरती करते. आता आपल्याला बेसन अजून पातळ करायचे तर तुम्ही पाणीसुद्धा इथे ॲड करू शकता. आता इथे मी पाणी ॲड करते. आपल्याला ज्या पद्धतीने आपल्याला जसं पातळ पाहिजे तसं पाणी ॲड करायचं. काहींना मीडियम तर काहींना जास्त पातळ आवडतं. तर इथे मी मीडियम ठेवणार आहे, कारण हे आम्हाला भाकरीसोबत खायचं आहे, त्या पद्धतीने मी पातळ करणार आहे. आणि भातासोबतसुद्धा छान लागतं हे. एकही अशी गुठळी झाली तर ती पूर्ण मिक्स व्यवस्थित पातळ करून घ्यायचं. तुम्ही इथे पाहू शकता अगदी पातळ पिठलं आपलं. आता इथे आपण मीठ टाकूया. बेसनच्या अंदाजानुसार इथे मी आता मीठ टाकणार आहे. आणि कोथिंबीर. तुम्ही इथे मिरची, लसूण, आलं मिक्सरमध्ये वाटूनसुद्धा फोडणी टाकू शकता. आता मी इथे काही गडबडीत आपण पिठलं कसं करायचं ते दाखवलं आहे. मिरची चिरून तुम्ही याचा ठेचा करून मिरचीचा तरी फोडणी टाकली तरीसुद्धा चालेल. आता आपण दहा मिनटं, जास्तीत जास्त दहा मिनटं आपण हे झाकण ठेवूया आणि वाट पाहूया आपलं पिठलं व्हायची. मला या पद्धतीने मीडियम पाहिजे पिठलं, त्यामुळे मी एवढंच पाणी ठेवलं आहे. तुम्हाला अजून पातळ पाहिजे असेल भातासोबत खायला तर थोडं पाणी ॲड करू शकता, कारण की नंतर बेसन आळलं जातं, तर त्या हिशोबाने मी इथं पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया. आता पिठल्याला छान मोठी उकळी येऊन अगदी पाच ते दहा मिनटं व्यवस्थित शेकून देऊ आतल्या आत, कारण पिठलं कच्चं राहिलं नाही पाहिजे. आता त्याला झाकण ठेवूया.
आणि अधूनमधून चेक करायचं जेणेकरून खाली लागणार नाही किंवा गाठी काही वेळा होतात तर ते झालं नाही पाहिजे. तर अधूनमधून चेक करायचं आणि वरती पाणी ठेवायचं. चेक करूया आपण अधूनमधून. याची फ्लेम लो ठेवली त्यामुळं वरचं झाकण काय एवढं गरम नाही झालं. लागू नये आणि थोडंसं हलवायचं. साईडला कडासुद्धा एकसारखं करून घ्यायचं. आणि हे पिठलं पटकन शेकलं जातं म्हणजे शिजलं जातं. तर अजून मी फक्त पाच मिनटं ठेवणार आहे. पाच मिनटं झाली आपली, जेणेकरून कच्चं नाही राहिलं पाहिजे. आणि यासाठी आपलं पिठलं बऱ्यापैकी झालं असेल तर आपण चेक करणार आहोत. पिठलं झालंय कसं हे ओळखण्यासाठी ही जे पिठल्यावरती जी चमक दिसते त्याच्यावरसुद्धा तुम्ही ओळखू शकता की आपलं पिठलं झालेलं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, असं पातळ आपलं गरगरीत पिठलं. आता कोकणामध्ये गरगरीतसुद्धा बोलतात किंवा झुणकासुद्धा म्हणतात काही लोक. बरेच प्रकार आहेत पिठलांचे. तर इथं हा गरगरीत पिठलं हे आपलं झालेलं आहे. तुम्ही ते अजून पाणी ॲड करू शकता जर भातासोबत खायचं असेल तर, पण इथे मी फक्त भाकरीसोबत खाणार केलं आहे त्यामुळे मीडियम ठेवलं आहे. अजून तुम्ही पातळ करू शकता. आणि मी ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि मी ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने नक्की ट्राय करा. कसं वाटलं पिठलं कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत बाय.